नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आपल्याला बऱ्याच वेळा संध्याकाळचं जेवण बनवायचा कंटाळा येतो, तसेच रोज पोळी भाजी खाऊनही कंटाळा येतो. अशा वेळेस आपल्याला काय बनवायचं सुचत नसेल तर पण गुजराती पद्धतीत आपण चकोल्याही बनवतो. तर आज आपण चकोल्याचाच एक प्रकार गुजराती पद्धतीत डाळ ढोकळी कसे करतात ते पाहणार आहोत. गुजराती डाळ ढोकळी करण्यासाठी मी हे अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. ही डाळ स्वच्छ धुवून घेते. डाळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे, त्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे कुकरमध्ये. आता थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, शेंगदाणे यामध्ये घालते आणि पाव चमचा हळद घालते. ते सर्व हाताने मिक्स करूया आणि कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेऊयात. झाकण लावून कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेते. डाळ ढोकळी करण्यासाठी आपण कुकरला तुरीची डाळ आणि शेंगदाणे कुकरला शिजायला ठेवलेला आहे. कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता गव्हाचं पीठ, बेसन पीठ आणि त्यामध्ये मसाले घालून आपण पीठ मळून घेणार आहे. त्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि छोट्या वाटीने 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ, 1 चमचा धने पावडर, थोडेसे ओवा घेतलेले आहेत, बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 चमचा मिरची पावडर आणि त्यामध्ये थोडंसं तेल घालते. आता हे सर्व मिक्स करून घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ मळून घेते मी. पीठ मळायच्या आधी यामध्ये अर्धा चमचा हळद घालते. हे सर्व मिक्स करून घेऊया. मिक्स करून असं थोडं थोडं पाणी घालत मी हे पीठ मळून घेते, घट्टसर पीठ मळून घेते. डाळ ढोकळी करण्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घालते.
तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडायला लागली आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. त्यानंतर कढीपत्ता, लसूण, बारीक चिरलेला टोमॅटो हे सर्व घालून चांगलं परतून घेते. टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मीठ घालते. मीठ बघून घालायचं आहे, का तर आपण पीठ मळताना त्यामध्ये पण मीठ घातलेलं आहे. अर्धा चमचा मीठ घालते. चांगलं टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत परतायचं आहे. टोमॅटो चांगला भाजलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि 1 चमचा मिरची पावडर घालते. मीठ आपण घातलेलं आहे आधीच. आता हे सर्व मिक्स करून घेते. आता ह्यामध्ये 1 ग्लास पाणी घालते. पाण्याला उकळी येईपर्यंत आपण जे ढोकळी करण्यासाठी पीठ मळून घेतलं होतं, गव्हाचं पीठ, त्यामध्ये मसाले वगैरे घालून ते लाटून घेऊयात आपण. चांगली उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण शिजवलेली कुकरमध्ये जी डाळ शिजवली होती, डाळ आणि शेंगदाणे, ते चांगले शिजलेले आहे, ते यामध्ये मी घालते. शिजलेली डाळ घालून मिक्स करून घेऊया व्यवस्थित.
आता यामध्ये चिंचेचा कोळ घालते. पण चिंच भिजत ठेवले होते, त्याचा कोळ काढून घेतलेला आहे. चिंचेचा कोळ घातलाय. गूळ, डाळ ढोकळी करण्यासाठी आपण पीठ मळून ठेवलं होतं, पीठ चांगलं मुरलेलं आहे. आता ह्याच्यातील छोटासा गोळा घेऊन मी हे लाटून घेते. आधी हाताला मी तेल लावून घेते. तर एवढा छोटासा गोळा घेतलेला आहे. आता ह्याला पीठ लावून घेते. पीठ लावून मग हे गोळा लाटून घेते. गोळ्याला पीठ लावलेलं आहे आणि पातळ अशी पोळी लाटून घ्यायची. घडीवर काय घालायचं नाही, गोल अशी पोळी लाटून घ्यायची. साधारण ह्या जाडीची पोळी लाटून घेतलेली आहे. आता ह्याचे काप करून घ्यायचे आहेत. सुरीने मी कट करून घेते. चौकोनी काप करून घ्यायचे आहेत. आता हे सर्व काप केलेले शंकरपाळ्यासारखे आकार करून घेतलेले आहेत. आता एक एक शंकरपाळी आपण उकळत्या पाण्यामध्ये घालायचे आहे. हे बघा, हे असे काप करून घेतलेले आहेत. आता एक एक मी हे आपण जे ढोकळीसाठी डाळ वगैरे उकळायला ठेवलेलं आहे त्यामध्ये घालते. आता हे सर्व यामध्ये घालते मी. गुजराती डाळ ढोकळी तयार झालेली आहे. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते. डाळ ढोकळी तयार झालेली आहे. मी ते एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. वरून कोथिंबीर बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.